सुरुवात हसून झाली पण नंतर थोडंसं गंभीर वातावरणात ही चर्चा अडकून पडलेली आहे नेमकं कशी कोणत्या मुद्द्यावर ही चर्चा अडकलेली नाही नाही हसूनच आहे पहिल्यापासूनच कारण ज्या ज्यावेळेस सरकारनं सांगितलं त्या त्यावेळेस मराठा समाजाने त्यांच्या शब्दाचा सन्मानच केलेला आहे तीन वेळेस या अगोदरही मुख्यमंत्री साहेबाला तीन महिन्याचा वेळ दिला होता त्यावेळेस नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती होती त्यानंतरही चाळीस दिवस दिला आताही दोन महिने दिले चोवीस डिसेंबरपर्यंत समाज म्हणून मुख्यमंत्री साहेबाला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबाचा शब्द पाळायला मराठा समाज कधी कमी पडलेला नाही आता त्यांनीच ठरवलेले शब्द आहेत आणि त्यांनीच त्यांचे घ्यावेत एवढीच आमची अपेक्षा याच्या पुढं काही नाही तर त्यांचं म्हणणं असं आहे की चर्चा जरी निष्फळ झाली तर बोलणी संवादातून चर्चा सुटत असते चोवीस तारखेपर्यंत चर्चेला पुन्हा चर्चेचा तर मी त्यांना बोलताना सांगितलं ना चर्चा डिसेंबर पर्यंत बंद होण्याचं कारणच नाही कारण चोवीस डिसेंबर पर्यंत जर सरकारला शब्द दिलाय तर, दिला। तर मराठा समाज शब्द कधीच फिरविणार नाही चोवीस डिसेंबर पर्यंत त्यांना वेळ दिलाय त्यांचे शब्द आहेत त्यांनी ते मध्ये घ्यावेत एवढीच मराठा समाजाची ते विनंती आहे त्यांना बाकी दुसरं काहीच नाही संभ्रम पाटलांचा शब्दावर नाही नाही माझं असण्याचं काय कारण आहे शब्द त्यांचे तज्ज्ञ आहेत त्यांचे सगळे बांधव इथं यांच्या समोर चर्चा ठरली हेच व्यासपीठ आहे हेच जागा आहे हेच राज्य आहे त्यांचं आहे जनता पण त्यांची पालकत्व राज्याचं चा त्यांच्याकडंच आम्हाला कशामुळं खोट्यात काढतील ती थे। लिहिलेलंच त्यांनी आणि आम्ही फक्त शब्दावरती ठाम आम्ही कधी सन्मान केला नाही त्यांचं कौतुक कधी केलं नाही काल विधानमंडळावरती ज्यावरती पटलावरती ठेवलं थे गेलं आम्ही ऐकलं त्याच वेळेस सन्मान केला मुख्यमंत्र्यांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा सन्मान केला मराठा समाजात कारण आमचं मोठं मन करण्याचं कारण पण तसंच आहे की त्यांनी निर्णय घेतला आहेच ना फक्त घोषणा मोठी झाली त्यांनी एखादं आहे मोठं त्याला दरवाजाही मोठा दिला पण कडी कोंडाच दिला नाही मग ते पहिलं मोकळंच होतं घर ना आता मोकळंच आहे कुणी येन कुणी जाय त्या कडी कोंडा देणं आवश्यक होतं म्हणजे पाचार नको आहे आमचं तेवढंच म्हणणं होतं की स्पष्टता करा बस आणि आहे ते शब्द मध्ये घ्या यापेक्षा काही विनंती नाही आणि मला वाटतंय शंभर टक्के यातून मार्ग निघल सरकार म्हणून हे आलेले जे प्रतिनिधी बांधव आहेत माझे साहेब आलेत आमसाहेब आलेत मामाबी आहेत मत महाराष्ट्राचेच भाव मला वाटतं उद्यापासून त्यांनी म्हणजे मार्ग तरी निघाल सगळ्या भाचायचा हो म्हणजे उद्या मला वाटतं चोवीस पर्यंत शंभर टक्के मार्ग यातून निघत शब्द मध्ये घेतील ही मराठा समाजाला खात्री आहे आणि एक जनता म्हणून सरकारकडं तर राज्याचं पालक आहे मराठा समाज ह्या महाराष्ट्रातली जनता आहे आणि त्यांचे आहेत म्हणून ते मार्ग काढतील आणि ते शब्द आत घेतील ही आम्हाला खात्री ते नेहमी कायद्याचा सा चौकट सांगतायत की पुरुषाच्या बाजूचाच वंश धरली जाऊ शकते महिलाच्या बाजूने हा कायदा आहे हा फक्त महाराष्ट्राचा विषय नाही तर देशपातळीवर कायदा आहे मग एकदा कायदा जर बनलेला असेल तर सरकार सुद्धा हातबल होतं की कायदा कसा तोडून तुमची मागणी मान्य करा आम्ही कायदा तोडाच म्हणत नाहीत ना आम्ही कायद्याच्या चौकटीतच बोलतोय कायद्याच्या चौकटीत बोलतोय नोंदी कायद्याच्या चौकटीत सापडलेल्या आहेत कायद्याच्या चौकटीतच आम्ही बोलतोय पण कायद्यात चौकटीत जे काय शब्द बसतात त्याला तज्ज्ञ आवश्यक आहेत त्याच्यासाठी अभ्यासक आवश्यक आहेत आणि कायदा बनवणारे मंत्री महोदय म्हणजे त्या नातीने विधानमंडळातले सदस्यास आवश्यक आहे ते सगळेच इथे आहेत याच व्यासपीठावर ती शब्द आत घालण्यासाठी याच लोकांची आवश्यकता आणि तेच इथं आहेत नाही ते चोवीसला बघूयात ते सरकारच्या आता ते आज नाही ते तो विषय पुढे ताज नाही सरकार शब्द मध्ये घेतील या महाराष्ट्रातल्या जनतेला न्यायाधीश देण्यासाठी ही आम्हाला खात्री एक सांगितलं आता एक आणखीन तेवीस ला सांगू तुम्ही जो विषय नेहमी बोलता की कुणबी नोंद जर सापडली असेल तर त्याच्या नातेवाईकांना ज्यांचे दप्तरी नोंद नाही किंवा नोंद कुठेही नाही शपथपत्रावर त्या प्रमाणपत्राचं वाटप करावं असं सुद्धा तुमची मागणी आहे ती सुद्धा त्यांनी शक्य नाही म्हणतात ते घेतील शब्द आणखीन विचार करतील त्यांना काय चर्चा अभ्यासकांशी करायची असली तर करतील शब्द मध्ये घेतील कारण त्यांच्या तज्ज्ञांना ते शब्द घेतलेले आम्ही आमच्यात चर्चा करतो आम्ही पण अधिकारी आहे असे बरेचसे तालुके आहेत की त्याचे सरकारकडे रिपोर्ट गेलेले असे भरपूर तालुके आहेत की निरंक म्हणून दिलेला अहवाल आणि त्याच्यानंतर नोंदी सापडलेल्या काही ठिकाणी हे बहुला सांगणं गरजेचं आहे आणि सगळं मंत्री महोदयांनासुद्धा की बऱ्याचशा ठिकाणी असं झालेलं आहे की कुणबी नोंदी असतानाही नाहीत म्हणून सरकारकडं अहवाल पाठवलेले आणि त्यानंतर तिथं नोंदी सापडलेले मग हे काही अधिकारी जाणून बुजून जातीवादच करते याचा अर्थ असा आहे सरकारमध्ये आणि जनतेमध्ये एक दरी निर्माण झाली पाहिजे आपल्या पदाचा गैरवापर आपण केला पाहिजे आणि कशी दुही निर्माण होईल हे बघण्याचं काम होतं त्यांना आम्हाला शांतता अपेक्षित म्हणून आम्ही प्रत्येक शांततेचं आवाहन करतो त्या अधिकारी जाणून बुजून करतायत काही तर मला वाटतं त्यांना काम कमी ते उन्चे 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 जर कमी केलं तर सरकारचा त्यांच्यावरती धाक राहील आणि आपल्या दरीसुद्धा जनतेत निर्माण नाही होणार कारण त्याचे जर तुम्ही अधिकाऱ्यांचे लाड केले तर तो असंच करत राहणार आहे आणि तुम्हाला आवश्यकता हो जनतेची त्यामुळे त्याचे लाड होऊ नयेत अशी आमची अपेक्षा आहे आणि ते मार्ग तर सुटलाच पाहिजे नायगाव असेल असे बरेच तालुके आहेत की गेवरा तालुक्यासुद्धा अगोदर निरंक म्हणूनच दिलेला आहे हे आपल्या शेजारच्या तालुक्यात आता तिथं सहासष्टपैकी चौसष्ट टकावत नदी सापडल्या आणि त्यांनी अगोदर निरंक म्हणून दिल्या म्हणजे ही किती जातीवाद असू शकतो आणि अधिकाऱ्यांच्या मनात तर हे नसलं पाहिजे कारण त्याच्याकडे मार्गदर्शकाची भूमिका असती त्यांनी जात म्हणून पदावर काम नाही करायला पाहिजे कधीच पण त्यांच्याकडून जर ह्या गोष्टी होत असतील तर याच्यावर सरकारनं लक्ष ठेवलं हो पाहिजे जे आता काय नोटिसाच वाढल्यात त्यांनी खूप संभ्रम व्हायला लागला आहे म्हणजे कमी होण्याऐवजी रोष वाढायला लागला आहे मला वाटतं त्या जर वापस झाल्या कारण ते शांततेचे कार्यक्रम आहेत तेवढे बीडचा आता होणारी टी व्हीची सभा ही शांततेचा कार्यक्रम आहे त्या जर तुम्ही त्यांना नोटीस देणार असाल तर हे मोठं अवघड झालं मग याचा अर्थ असा होतो मग की या लोकशाहीत तुम्हाला अधिकार नाही आहे शांततेत कार्यक्रम घेण्याचे तुम्ही एकत्र येऊन एखादी मागणी मागण्याचे तुम्हाला अधिकार नाही आहेत एकत्र येऊन तुम्ही संवाद नाही करू शकत हे तुम्हाला लोकशाहीत अधिकार नाही आहेत मग असं त्याचा अर्थ असा होतो आणि जर ते थांबलं तर सरकार याच्या पाठीशी नाही आहे ते कुणीतरी अधिकाऱ्यांनीच करून आणले असा अर्थ होईल पण अधिकारी जर ते नोटिसा मागं घेत नसेल किंवा जाणून बुजून दडपण आणता असेल आणि त्याच्यावरती काहीच काही होणार नसेल तर मग हे सरकारच करता हे काही कास होईल पण तरी पण मी भाऊला सांगतो की जरी या नोटीसा दिल्या काय केल्या तरी आम्हाला आमच्या न्यायापासून नाही हटता येणार ना। कारण आमच्या लेकराला हक्क मिळवून देण्यासाठी आम्हाला लढावं लागणार आहे तुम्ही आमच्यासुद्धा भावना समजून घ्या जर नोटीस आली म्हणून आम्ही मागं सरकारणार नाही कारण आम्हाला लेकराच्या हक्कासाठी भांडावं लागणार आहे तुमच्याशी झगडावं लागणार आहे कारण सरकार तुम्ही तुम्हाला नाही भांडायचं भांडायचं कोणाला मग नोटीसा दिल्या म्हणून आम्ही थांबणार नाही श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी निवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न